नमस्कार येवला न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बातमी आहे नायलॉन मांजा आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात चोरी छुप्या पद्धतीने नायलॉन मांज्याची विक्री होत असून नायलॉन मांजामुळे निसर्गाची हानी होते पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर सर्रासपणे केला जातो पशुपक्ष्यांचे नव्हे तर माणसांचीही गळे चिरल्याच्या अनेक घटना समोर येतात त्यामुळे नाईलॉन मांजाची विक्री व वापर करण्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सर्वपक्षीय पदाधिकारी तथा येवला व्यापारी महासंघ यांच्या वतीने शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना निवेदन देण्यात आले शहरातील महत्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत या मकर संक्रांती निमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून मकर संक्रांती हा सण साजरा करणे करण्यात येत आहे परंतु गेल्या अनेक गेल्या अर्धा वर्षा वर्षापासून मकर संक्रांतीला नजर लागली याचे कारण या मकर संक्रांतीसाठी जो अगोदर वापरणारा मांजा आहे तो घरोघर सुतलेला घर, असता सुटलेला मांजा वापरण्यात येत होता परंतु गेल्या अनेक गेल्या अर्धा वर्षापासून दोरा या दौऱ्याने त्या सुतलेल्या माणसाची जागा घेतल्यामुळे अनेकांचे न्यायालयान दोऱ्यामुळे अनेकांचे प्राण जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे म्हणून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी सिन्नर असो ओझर असो येवला असो या ठिकाणी अनेकांचे गळे कापलेले आहे तरी आम्ही सर्वपक्षीय समितीतर्फे येवला शहर पोलिटिशियन येथे निवेदन देऊन देण्यात आले आहे की जे येवले शहरामध्ये जो नायलन दोरा विकलेला विकला जात आहे त्या विक्री विक्रेद्यावर विक्रे लवकरात लवकर कारवाई करण्यात द्यावी म्हणून आम्ही सर्व पक्षीय तर्फे निवेदन दिलेलं आहे पुढच्या महिन्यामध्ये येवला शहरामध्ये मकर संक्रांती निमित्त जो पतंग उडवण्याचा कार्यक्रम होत असतो अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम होत असतो तर या कार्यक्रमामध्ये सध्याच्या तरुणांना नायलॉन मांजा वापरायचा वेळ लागलेला आहे त्या त्याचे नायलॉन मांज्याच्या वेळापाई पशुपक्षी असतील व पादचारी असतील मोटरसायकल स्वार असतील यांचे गळे चिरले जातात तर मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणीही नाल मांजे वापरू नये व जो पण कोणी नायल मांजे वापरल किंवा विक्री करेल त्यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल येवला व्यापारी महासंघ व यवला शहरातील सर्वपक्षीय संघटना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांना विनंती केली आहे